दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यातून लाचेच्या दररोज नवनवीन घटना उघडकीस येत आहे. काल Nashik च्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नवापूरचे police निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना लाच घेताना अटक केली. त्यातच आता धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात असलेल्या मजदी ग्रामपंचायत या ठिकाणी ग्रामसेवक मेघश्याम बोरसे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार ग्रामपंचायत सदस्य यांनी आपल्या वॉर्डातील उर्दू शाळेमध्ये संरक्षण भिंत, शाळेच्या आवारात पेवर ब्लॉक आणि विद्यार्थ्यांसाठी सुलभ शौचालय बांधण्याच्या कामासाठी मंजुरी मिळण्यासाठी अर्ज केला होता. अनेकदा मेघश्याम बोरसे यांच्याकडे याबाबत पाठपुरावा केल्यानंतरही विकास काम मंजूर होत नव्हते. दरम्यान अंदाजपत्रिकेत 12 लाख रुपये किमतीच्या कामाच्या बदल्यात 20% 2,40,000 रुपये काम घेणाऱ्या इच्छुक ठेकेदाराकडून आगाऊ कमिशन घेऊन द्यावे लागेल अशी मागणी मेघश्याम बोरसे यांनी तक्रारदार यांच्याकडे केली होती. तडजोडी अंती 2 लाख रुपयांमध्ये हा सौदा ठरला होता. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती मिळाली असता पथकाने सापळा रचून 50,000ची लाच स्वीकारताना मेघश्याम बोरसे याला म्हसदी ग्रामपंचायत कार्यालयातून रंगेहात अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती police उपअधीक्षक अभिषेक पाटील यांनी दिली आहे.
मजदी ग्रामपंचायत या ठिकाणी आज अँटी करप्शन धुळेच्या पथकाने एक सापळा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी जे कार्यरत असलेले ग्राम विकास अधिकारी मेघराज बोरसे यांना 50,000 रुपयाची लाच स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. या प्रकरणामध्ये जे कोणी तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नी या ग्रामपंचायतीच्या सदस्य आहेत आणि त्यांच्या वार्डामध्ये जे काही विकास कामं करायचे होते, पेवर ब्लॉक आणि मुलींचे काही शौचालयाचे कामकाज त्यांना विकास कामं करायचे होते, त्यासाठी त्यांनी विनंती अर्ज सादर केलेला होता ग्रामपंचायतीला. परंतु जे काम होतं विकास काम ते 12 लाख त्याची अंदाजपत्रिकेनुसार किंमत होती आणि जे आरोपी लोकसेवक ग्राम विकास अधिकारी मेघराज बोरसे यांनी तक्रारदार यांना अशी मागणी केली की अंदाजपत्रिकेच्या 20% म्हणजे 2,40,000 रुपये ही रक्कम जो कोणी इच्छुक ठेकेदार असेल त्याच्याकडून आगाऊ स्वरूपात मागून त्यांच्याकडे द्यावी अशी त्यांनी लाचेची मागणी ही 2,40,000 रुपयाची केली होती. तडजोडीअंती 2 लाख रुपये स्वीकारण्याचं त्यांनी मान्य केलं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आज रोजी 50,000 रुपये लाचेचा पहिला हप्ता म्हणून स्वीकारत असताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडलेला आहे.
सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे police उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक रुपाली खांडवी, police निरीक्षक हेमंत बेंडळे तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रवीण मोरे, प्रवीण पाटील, मकरंद पाटील, सुधीर मोरे व जगदीश बडगुजर यांच्यासह पथकाने केली आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.